आपल्या समाजातील थोर संत वारकरी संप्रदायातील सावळाराम बाबा महाराज आणि वामन बाबा महाराज यांच्या पुण्याने वास्तू ही खूप सुंदर आमची तयार झालेली आहे या ठिकाणी.
तसेच आपल्या देसाई गावातनं दिंडी देखील निघते. भरपूर वर्ष झाली ही देसाई गावाची परंपरा आहे. तर आज तो कितवा सोहळा असेल आणि किती वर्ष झाले आपल्या त्या देसाई?
नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज आषाढी एकादशी निमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आपल्या गावामध्ये वारकरी संप्रदायाची भरपूर मोठी देण आहे जी आपल्या देसाई गावाला मिळालेली आहे. पन्नासहून जास्ती वर्ष झालेले आहे आपल्या दिंडीला देखील. आणि तसंच आपल्या मंदिराला पण आपला जन्म नव्हता तेव्हापासून आपल्या देसाई पाटीलपाड्यामध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. श्री वामनबाबांच्या पावनभूमीमध्ये झालेलं हे मंदिर आहे. तर आता आपण दर्शनाला चाललोय. पंढरपूरला जरी नाही गेलो आपण तरी आज आपल्या गावामध्ये असलेल्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन तिथेच आपल्याला घडू शकतं. असं काही नाही का आपण पंढरपूरला पोहोचलो पाहिजे, तर इथलं आपला ध्येय तिथं पंढरपूर आरामात पोहोचेल. आपल्या विठ्ठल रखुमाईचं आपण दर्शन घेऊ. तुम्ही देखील चला माझ्यासोबत. पिढ्यानपिढ्या चालणारा आमचा देसाई गावाचं मंदिर बघा. भरपूर असे भाविक येतात दर्शनाला आजूबाजूचे. तर तुम्हाला देखील दाखवतो आज आमच्या देसाई गावाचा विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आणि तसंच आपल्या सहकाऱ्यांना देखील घेऊ आज विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला. आज आपल्या देसाईच्या पावनभूमीमध्ये आपल्या पोरांना चांगला एक चांगला शिकवायचा आहे. तसेच आपण घेतलेला बाई आपला धीर भावाला. हा रामकृष्ण हरी.
काय बोलतो? रामकृष्ण हरी.
तर चला रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपल्या देसाई गावाच्या पाटील पाड्यामधून आज किती गाड्या बाहेर निघत आहेत आणि पार्किंगला देखील जागा नाही, एवढी आज गर्दी आपल्या देसाई गावामध्ये झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता समोर बघा, गाडी लावायला देखील जागा नाही, एवढी गर्दी आहे. अजून मंदिर आपला इथनं दोनशे मीटरवरती आहे. हरी गेल ना आज सकाळी दर्शनाला आलेलं आहे पोऱ्याला घेऊन. अबू बोल रामकृष्ण हरी बोल बोल.
काय ना.
बाप पप्पा तुझा पहिले लय भजनाला बसायचा. हा राज भजना गेले, राज टाल वाजवल्या. चला दर्शन,
आता जस्ट झालं.
चल बस. हा झाला का दर्शन? झाला ना अशी?
भाविकांसाठी खिचडी तसंच केला हे प्रसादाचा देखील इथे हे केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हा हो दादा तेच हो सर. सोहळा तुझ्याच चरणी लाभला. माझी नरेश पाटील ते ब्रिजचं होणार, पण मी काय जरा माहिती दे आपल्या मंदिराची, किती वर्ष आले. तुझे तुझे एक वरिष्ठ माणूस आहेस. हा पर
याच्या आता माईक देस ना.
हा
गावाचा उपसरपंच, गावाचा उपसरपंच.
तुझे थकान नहीं लग रही क्या?
मात्रे माहिती देतो काय मात्रे? ए दे तसेच परेश पाटील जीवन तुम्ही बघू शकता, पूर्ण आपले सर्व पांडुरंगाचे भक्त सेवा सेवा चालू आहे, बघू शकता तुम्ही. हो मा कल्पेश किसरी सेवा चालू आहे बघा. हा तसे इकडे पण हा चाय चायची सेवा जीवनच्या हाताने.
आपल्या देसाई गावामध्ये आज देसाई गावामध्ये पाच पडे तर पाटीलपाडामध्ये आज विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. भरपूर वर्ष झाले आज विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि आज जसंच काही भाविकांना पंढरपूरला जाता नसेल येत, तर आज पंचकृषीमध्ये आज जेवढे लोक असतील ते आज विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच देसाई गावामध्ये पाटीलपाड्यामध्ये येत असतात. आणि असे बरेच वर्ष झाले आज आमच्या या देसाई गावामध्ये आज विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. तर आज आपल्याला दादा तुमचं नाव पूर्ण सांगा.
माझं नाव सुदर्शन महादू पाटील, देसाई गाव पाटीलपाडा.
तर दादा आज आपल्या मंदिराला किती वर्ष झाले?
या मंदिराला जवळपास साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज जुना मंदिर होता आमचा, तर ते जुनं मंदिर आम्ही पाडून ही नवीन वस्तू तयार केलेली आहे आणि तिथपासून आमचे भाविक पंढरपूरला जात नाही, पण या ठिकाणी आवर्जून येतात आमच्याकडे.
हा हा तर आपल्या मंदिराला नवीन म्हणजे जुनं मंदिर आपली स्थापना कधी झालेली आहे?
ही स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झालेली जुन्या मंदिराची.
एकोणीसशे सहासष्ट साली झालेली. आज टोटल बावन्न काय किती वर्ष असेल आली? आणि कुठल्या आपल्या महाराजांच्या पावन भूमीमध्ये झालेली आहे? आणि
आपल्या समाजातील थोर संत वारकरी संप्रदायातील सावळाराम बाबा महाराज आणि वामन बाबा महाराज यांच्या पुण्याने वास्तू ही खूप सुंदर आमची तयार झालेली आहे या ठिकाणी.
तसेच आपल्या देसाई गावातनं दिंडी देखील निघते. भरपूर वर्ष झाली ही देसाई गावाची परंपरा आहे. तर आज तो कितवा सोहळा असेल आणि किती वर्ष झाले आपल्या त्या देसाई?
या सोहळ्याला, या आळंदीच्या दिंडीच्या सोहळ्याला पन्नास वर्षे उलटून गेलेले आहेत आणि त्या दिंडीचे आमचे संस्थापक पांडुरंग महाराज नारिवली हे अजूनपर्यंत करत आहेत.
तसेच
म्हणजे माऊलीच्या कृपेने त्यांचा आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे अजून आहे.
तसेच आळंदीमध्ये देखील आपली धर्मशाळा आहे.
बरोबर.
आज आपल्या आगरी समाजाचे जेवढे वारकरी संप्रदाय आज तिथे असतील, सर्व लोक आवर्जून आज तिथे भेट देतात. तर ही संकल्पना असेल किंवा आज या देसाई गावाला मिळालेली देण आहे वारकरी संप्रदायाचे. मोठ्या संख्येने या देसाई गावामध्ये आज वारकरी संप्रदाय भरपूर वर्षांपासून ही पिढी चालतच राहिलेली आहे. तर अजून अशी पिढी चालत राहावा आणि अजून चांगले सत्कर्माला आपली पोरं लागावा, हीच विठ्ठल पांडुरंग चरणी प्रार्थना देखील आपण नक्कीच करत असतो. आणि तसेच आज या सोहळ्याला आज बघतो की आपण या पंचक्रोशामधनं भरपूर असे भाविक येत असतात, हजारोच्या संख्येने येत असतात.
या विठ्ठल रखुमाई मंदिरा देसाई पाटीलपाडा या ठिकाणी हजारोच्या संख्येने खरंच भाविक येतात. तुम्ही जर पाहत असाल आणि बघत असाल व्हिडिओच्या मार्फत तर आकाश म्हात्रे तुम्ही जर दाखवलं तर बरं होईल.
हम्म हम्म
आणि या भाविकांबद्दल सांगायचं म्हणजे त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे आम्हाला पण, आणि आम्हाला पण त्यांच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनाही आमच्याबद्दल प्रेम आहे.
तसेच भाविकांसाठी हजारो भाविक येतात, त्यांच्यासाठी इथे नाश्त्याची सर्व सोय असते.
जे भाविक येतात,
तसेच आज दिवसभरामध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत?
आज पूर्ण दिवसभर भजन आहेत, हरिपाठ आहेत संध्याकाळीपर्यंत आणि रात्रीपर्यंत. आणि त्यांच्या भाविकांसाठी आम्ही सोय अशी केलेली आहे का प्रत्येक जण या ठिकाणी प्रसाद खिचडी म्हणून घेऊन जातो. त्याप्रमाणे केली वेफर असेल, चाय असेल, ते आम्ही या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध करून देतो.
चाय आणि आज दिवसभरात आपले काय काय कार्यक्रम चालू राहणार आहेत?
आता आमची दिंडी निघाली, त्याच्यानंतर हरिपाठ होईल, त्याच्यानंतर भजन आहेत, त्याच्यानंतर अजून कार्यक्रमांचे वारकरी कार्यक्रम हे आमचे दिवसभर पूर्ण चालू राहतील.
तुम्ही बघू शकतात आज देसाई गावातले सर्व ग्रामस्थ आपल्या समोर होते, त्यांनी आपल्याला एक पूर्ण माहिती दिलेली आहे का आज या एकादशी निमित्त आज सर्व भाविक दर्शनासाठी येत असतात. तर तसेच मित्रांनो, तुम्ही देखील नक्कीच आपला या ब्लॉग बघून पुढच्या वर्षी देखील इथे दर्शनाला यावा. चला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आपल्या गावातल्या जे पण कार्यक्रम असतील ते तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटणार आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. ही देसाई गावाची परंपरा. आज विठ्ठल रखमाईचं मंदिर म्हणजे भरपूर पन्नासपेक्षा जास्त वर्ष झाले आहेत आज देसाई गावामध्ये. आणि आज दिवसभर भाविक हजाराच्या संख्येने आज आमच्या या देसाई गावामध्ये पाटीलपाड्यामध्ये येत असतात आणि तसंच विठ्ठल रखमाईचं दर्शन घेत असतात. आणि तसेच ज्यांना कोणाला पंढरपूरला देखील जायला नाही भेटला पण त्यांना विठ्ठल रखुमाईचं दर्शन आज या देसाई गावामध्ये नक्कीच तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? नक्कीच आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. चला गाईज, बाय बाय.